44 दिवसात तर दुनिया इकडे तिकडे होऊ शकते, हे मी तुम्हाला सांगतो. आता ते मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आज घ्या म्हणून. पण मला असं वाटतं त्याच्यामुळं लोकप्रतिनिधी असणं हे जरी महत्वाचं असलं तरी मला असं वाटतं जनतेचं काम असेल, इतर कार्यापासून समाज हा एक मोठा आहे, बाहेरचं जग हे फार मोठं आहे. तर मला असं वाटत नाही की मला या फार विषयाची चिंता आहे, कारण सातत्यानं एवढ्या दिवस संघटनेत काम करत असताना मी तसा संघटनात्मक पिंड असणारा एक कार्यकर्ता, एक शिवसैनिक आहे. आणि म्हणून मला मागच्या काळामध्ये निश्चित वेदना झाल्या, ज्या ज्या गोष्टी झाल्या त्याच्यामुळे वेदना झाल्या. वेदना होत असताना मला एक उदाहरण माझ्या आईचं आठवतं की लहानपणी एकदा मला एक जणांनी मारलं होतं विट्टी दांडू खेळत असताना. फडणवीस साहेब, एक जणांनी मला मारलं आणि मी रडत घरी गेलो. आताची आई असती अशी जी तर तिनं त्याला मलमपट्टी लावली असती, माझ्या आईनं मला आणखी मारलं. मी म्हटलं का मारते? म्हणे तू मार खाऊन घरी कसा आला? मग त्यांनी 2 दांडे मारले होते दादा, मी जाऊन त्याला 6 दांडे मारले. आणि आतापर्यंत कधी मार खाऊन घरी गेलेलो नाही हे तुम्हाला सांगतो. आणि येणाऱ्या काळात त्याचा मार खाऊन घरी जाणार नाही, मारूनच घरी जाईल. हा माझ्या आईनं मला दिलेला संस्कार. ते शिंदे साहेब बघतील. मला असं वाटतं मी आता सगळ्यांनी सांगितलं की मी विचारानं सगळ्या गोष्टी करेल. त्यावेळेस वातावरण वेगळं होतं, परंतु मला एक अभिमान आहे की ज्या विरोधी पक्षनेते म्हणून गप्र प्रधान रासू गवई सारखे साहेब, रासू गवई, मान्य शरद पवार साहेब, नितीन गडकरीजी, प्रमोद नवलकर साहेब आणि मेन उत्तमराव पाटील. मी उत्तमराव पाटलांच्या बरोबर सुद्धा त्यावेळेस आम्ही थोडंसं काम केलेलं आहे. आणि म्हणून उत्तमराव पाटलांसारखे नेते या सगळ्या विरोधी पक्ष नेता म्हणून ज्यांनी जबाबदारी पार पाडलेली आहे, मी निश्चित दादा इथं आहे, मी विद्यार्थी परिषदेचं पण काम केलेलं आहे त्या काळात काश्मीर आंदोलनामध्ये निश्चित. आणि याच्यात सगळ्यात महत्वाचं, जसं सभागृहामध्ये सगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने बोलताय, मागच्या काळात जी निवडणूक झाली या निवडणुकीत मी शिवसेना भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो. आणि मला असं वाटतं तोही किस्सा सांगायला काही हरकत नाही. ही निवडणूक असताना 2-3 महिन्यापूर्वी एकदा उद्धवजी ठाकरे साहेबांचा फोन आला आणि ती इलेक्शन कधी अंबादास असं त्यांनी विचारपूस केली. असंच कुठेतरी ग्रामीण भागात दौऱ्यावर मी होतो. मी म्हटलं साहेब 2-3 महिन्यांना आहे. साहेबांनी मला विचारलं, मला वाटतं मिलिंद नार्वेकर पण इथं असतील, त्यांच्या फोनहून फोन आला होता, नाही आहे. आणि ती इलेक्शन तू लढतो का अशा प्रकारचा प्रश्न सभापती महोदय, सभापती महोदय, तर माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी मला प्रश्न विचारला होता की इलेक्शन अंबादास तू लढतो का? तर मी म्हटलं नाही, मी नाही लढत इलेक्शन. म्हणे म्हटलं का? तर म्हटलं थोडस टाईट पण आहे, बाकी स्थानिक स्वराज्य संस्थेत काय काय लागतंय सगळ्यांना माहिती आहे. बाकीच्या निवडणुका सोप्या असतात, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात काय काय लागतं हे सगळ्यांना माहिती आहे. साहेब मी काय हे करू शकत नाही, मग आपल्याकडे दुसरे आहेत का? मी 2-3 लोक घेऊन गेलो सभापती महोदय साहेबांकडे, त्यांना उमेदवार करा म्हणून असे 2-3 लोक साहेबांकडे गेलो. साहेबांनी सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या, सुभाष देसाई साहेब होते, सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या इच्छुकांच्या, आणि मी सुद्धा दुसऱ्यांचे नाव सुचवले. आम्ही सगळे गेलो आणि घंटाभरांनी साहेबांनी सुभाष देसाई साहेबांना फोन करायला लावला, वापस बोलवलं आणि मला सुभाष देसाई साहेबांनी सांगितलं की तुला निवडणूक लढायची. मी उमेदवारी दुसऱ्यांना देण्यासाठी साहेबांकडे घेऊन गेलो होतो. आणि म्हणून याचाच अर्थ की ज्या गोष्टी न सांगता पक्षाने एवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या असताना, आणि त्यावेळेस सगळ्यात महत्वाचं संभाजीनगरामध्ये दादा 624 मतं होते आणि तसे आमचे शिवसेना आणि भाजप 251 मतं होते 654 पैकी, फक्त 291 होते, आमच्याकडे मेजॉरिटी नव्हती. पण त्या शिंदे साहेब पण होते, त्यांच्याकडे काही जबाबदारी होती, सुभाष देसाई साहेबांकडे काही जबाबदारी होती, आमचे विनोद घोसाळकर साहेब होते. पण संभाजीनगरात मला त्यावेळेस 624 पैकी 511 मतं भेटले ते, 511, 82% मतं भेटले होते. आणि संभाजीनगर जिल्ह्यातला एकही मतदार कोणत्या का पक्षाचा असत नाही, कोणत्या का रिपाई असेल कोणता असेल, यांनी दुसऱ्याला मतदान नव्हतं केलं. मला सांगण्याचा मुद्दा हा की मला असं वाटतं सार्वजनिक जीवनात बाबूराव कुलकर्णी काँग्रेस, हा मायक्रो प्लॅनिंग प्रत्येकाला जबाबदार आहे, मी शिंदे साहेबांचे नाव घेतलं ना, पण माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी उमेदवारी दिली होती आणि मला चांगलं माहित आहे देवेंद्रजींनी सुद्धा काय सजेशन दिलं होतं हेही मला चांगलं माहिती आहे. त्या सगळ्या गोष्टी इथं बोलण्याची काही गरज नाही. देवेंद्र फडणवीस साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते, दादा प्रदेशाध्यक्ष होते. या सगळ्या गोष्टी त्यावेळेस कशा पद्धतीने केलं हे मला चांगली त्याची माहिती आहे, जाणीव आहे.
देवेंद्रजींनी काँग्रेसला सांगून कुलकर्णी द्यायला लावला.
दादांचे दुसऱ्या काँग्रेस बरोबर असले लोक सगळे घेऊन आलो होतो आम्ही, एक एक पण नव्हतं ठेवला त्यांच्याकडे आम्ही. मला असं वाटतं आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये सांगण्याचा मुद्दा हा की माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जो विचार आहे, संभाजीनगरमध्ये मला असं वाटतं की हिंदुत्वाचा मुद्दा महत्वाचा राहत आलेला आहे. याला जुन्या सगळ्या परंपरा, जुन्या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहे. परंतु विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना जे जवळपास 1071 दिवस मला आजपर्यंत झाले, यातल्या सभापती महोदय मी राज्यातल्या 35 जिल्ह्यात दौरा केला. जवळपास 431 दिवस मी दौरा केला. 1071 पैकी 431 दिवस मी 35 जिल्ह्यात दौरा केला आहे आणि जवळपास 2,40,000 किलोमीटरचा प्रवास मी या दिवसामध्ये केला आहे सभापती महोदय. या सगळ्याच्या जवळपास 2.5 लाख किलोमीटरचा प्रवास, कारण अजून 44 दिवस बाकी आहे, त्याच्यामध्ये आणखी 5-10 हजार किलोमीटर तर मी सहज फिरून गेलो. आणि म्हणून मला असं वाटतं विरोधी पक्ष नेता झाल्यानंतर सातत्यानं जे जे विषय घेता येईल, अर्ध्या रात्री आवाज आला, पक्षप्रमुखांचा आदेश येईल न येईल, काही काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी रात्री काही घटना घडल्या, दुसऱ्या दिवशी साहेबांचा फोन आला तर त्या दिवशी मी त्या ठिकाणी पोहोचलेलो असायचं. अशा पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न झाला. महाराष्ट्राच्या सगळ्या जवळपास 35 जिल्ह्यात फिरत असताना मराठवाड्याचा विकास हा ध्यास सातत्यानं ठेवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. सभापती महोदय, फिरत असताना अनेक आठवणी येतात, अनेक प्रसंग येतात, परंतु मी या सगळ्याच्यात विरोधी पक्षनेते ज्याच्यात मोठे प्रकल्प किती येत असतील, जात असतील, मोठ्या घोषणा सरकार स्वीकारत असेल, नाही स्वीकारत असेल, परंतु श्रीरामपूरमध्ये असताना एक माझ्या आयुष्यातली एक छोटीशी घटना घडली, परंतु ती अतिशय रिमार्केबल आहे की एक मच्छिंद्रनाथ गंगाधर भागवत नावाचे बेलापूर तालुका श्रीरामपूरचे एक 88 वर्षाचे गृहस्थ होते सभापती, 88 वर्षाचे, आणि 28 वर्षापासून 7/12 वर त्याच्या जमिनीची नोंद घ्यावी म्हणून 28 वर्षापासून चकरा मारत होते. कळकट मळकट कपडे होते, चष्मा एवढा जाड होता, तोंड धुतलेलं नव्हतं, अतिशय वाईट अवस्थेत हे नागरिक मला भेटायला आले. आणि सभापती महोदय, मी माझ्या माझ्या शिवसेना स्टाईल तिथल्या तलाठ्याला फोन लावला, 10 मिनिटात इथं ये म्हटलं. त्याने उत्तर असं तसं द्यायचा प्रयत्न केला, पण मी त्याला 10 मिनिटात ये म्हटलं आणि त्याला सांगितलं इथं स्टेजच्या मागे बस आणि 10 मिनिटात 7/12 तयार करून दे. मुख्यमंत्री महोदय, खरोखर 10 मिनिटात 7/12 बनला, जो 28 वर्ष झालेला नव्हता.
आणि त्याचे जे अश्रू आले, मला असं वाटतं हीच कामाची पावती आहे. पण हेही सांगण्याचा मुद्दा आहे की एवढ्या कामाला एखाद्या नागरिकाला 28-28 वर्ष फिरावं लागतं दादा, हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे. छोटासा विषय सातबारावर नोंद करण्याची, पण 28 वर्ष फक्त तलाठ्याला बोलवलं. आता बरेच काय प्रति तलाठी असतात, लॅपटॉप सोबत असतात. मी त्याला म्हणलं इथून स्टेजवरून तो उठायचं नाही, तो सातबारा तयार केल्याशिवाय. आणि सभापती त्यांनी खरोखर 10 मिनिटात सातबारा बनवून दिला मला. ज्या गोष्टीसाठी 28 वर्ष एक नागरिक फिरत होता. सांगण्याचा मुद्दा हा की लोकांचे छोटे छोटे प्रश्न असतात, पण सोडवण्यासाठी एक प्रामाणिकता आवश्यक असते. आणि मला असं वाटतं ज्या पद्धतीनं एक प्रशासनाने काम करण्याची आवश्यकता असते, वाटतं ती करण्याची गरज या निमित्तानं आहे. सभापती महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांनी सद्भावना व्यक्त केल्या. सावरकर भक्त, मी सावरकर भक्त असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. रक्तानी सह्या केल्या सभापती महोदय, आम्ही सावरकरांसाठी आम्ही रक्तानी सह्या केल्या होत्या आणि अजून सावरकरांसाठी रक्त सांडण्याची गरज पडली तर ती सुद्धा सांडण्याची आमची तयारी आहे. सावरकरांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचं सभापती महोदय, संभाजीनगरात वंदे मातरम सभागृह आहे. आता सकाळी दादांना मी त्या विषयावर बोललो. 1982 ला राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग आले होते, त्यांनी तिथं कोनशिला रचली होती. मराठवाडा मुक्ती संग्रामाचं आंदोलन त्या जागेवरून सुरू झालं होतं. त्यावेळेस तिरंगा फडकवायला बंदी होती संभाजीनगरात, पण गोविंदभाई श्रॉफच्या नेतृत्वाखाली जवळपास 32 ठिकाणी संभाजीनगरात तिरंगा फडकवला गेला. अशी ती जागा आहे दादा, वंदे मातरम सभागृह. आणि म्हणून हे वंदे मातरम सभागृह आम्ही सातत्यानं जवळपास 30-35 वेळेस आंदोलनं केली, त्याच्यासाठी जेलमध्ये गेलो. आणि शेवटी मला असं वाटतं 2014ला याला झाल्या टापटीपणा असेल, वेगळं असं डिसिप्लिन असेल, दादांची निश्चित त्यांच्यासोबत काम करताना मी दादांच्या बऱ्याच गोष्टीचा स्वीकार करण्याचा प्रयत्न केला. हो ना, अजित दादांचाच बोलतो, विरोधी पक्षनेते तेच होते. हे दादा कुठं विरोधी पक्ष? शिंदे साहेबांनी सांगितलं की पूर्णविराम स्वल्पविराम, स्वल्पविरामच हा पूर्णविराम तर काही होणार नाही, पूर्णविराम अजून याला वेळ आहे, त्याच्यामुळे निश्चित हा स्वल्पविरामच राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्या ज्या विषय, ज्या ज्या भूमिका, खरं तर ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत, आमचे पालक आहेत, आणि म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं भूमिका आणि भावना व्यक्त केली ही सुद्धा महत्त्वाची. निश्चित जेव्हा मी विरोधी पक्षनेता झालो तेव्हा जे ग्रामीण भागाला सर्वसामान्य शिवसैनिक, जिल्हा स्तरावर काम करणारा शिवसैनिक राज्य स्तरावर असा काम करू शकेल का नाही शकेल हे पक्ष नेतृत्वाच्या मनात शंका निर्माण होऊ शकते.
आणि निश्चित ही झाली असेल नसेल मला माहिती नाही, परंतु असं असतानाही मोठ्या विश्वासानं त्यांनी जबाबदारी माझ्याकडं दिलेली होती आणि मी आक्रमक राहिलो, पण आक्रस्ताळेपणा कधीही केला नाही. सगळ्यांनी कबूल केलं. कोणाही व्यक्तीवर टीका टिप्पणी करण्याचा मी प्रयत्न कधीच केलेला नाही. विचार म्हणून, तत्व म्हणून निश्चित विरोध केला असेल, कोणत्याही मंत्र्याला केला असेल, त्याच्यात काही वावगं असायचं काही कारण नाही. शेवटी माझी जबाबदारी, मी या खुर्चीवर बसलो तर ती माझी जबाबदारी विरोधी पक्षनेता होणं, नाही तर विरोधी पक्षनेता आणि सत्ताधारी सगळे सोबत राहिले तर त्याच्यात मजा काय येणार आहे? आणि म्हणून तत्व आणि विचार म्हणून मग कोणावरही असेल, मुख्यमंत्र्यावर असेल, उपमुख्यमंत्र्यावर असेल किंवा एखाद्या कोणत्याही मंत्र्यावर असेल, निश्चित. आणि मला हे कबूल करावं लागेल की प्रत्येक गोष्टीमध्ये सरकारने विरोधी पक्षाने मांडलेली भूमिका स्वीकारलेली आहे. गणवेशाचा विषय मी सातत्यानं मांडला होता. मान्य फडणवीस साहेबांनी ताबडतोब त्याच्यामध्ये निर्णय घेतला. या वर्षीपासून पॉलिसी चेंज झाली. असे अनेक विषय सांगतायत. इन्शुरन्स, शेतकऱ्यांना गोपीनाथ मुंडे इन्शुरन्सची योजना असेल, अब्दुल सत्तार आणि आम्ही सोबत असायचो त्याच कृषी मंत्री असताना, त्यांना झालं इन्शुरन्स कंपनीचे घरं भरण्यापेक्षा आपल्या तहसीलदाराला अधिकार दिला पाहिजे. आणि नंतर सरकारने, कॅबिनेटने त्याच्यामध्ये सुद्धा ह्या योजना बदलण्याचा सभापती महोदय निर्णय घेतलेला आहे. म्हणून सभापती महोदय, निश्चित विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना काही जणांना एखाद्याच बोललो असेल, काही झालं असेल, परंतु माझा उद्देश सगळ्यात महत्वाचा आपला महाराष्ट्र हा राहिलेला आहे. आपला महाराष्ट्र महत्वाचा आहे, आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान महत्वाचा आहे, आपल्या महाराष्ट्राचा विकास महत्वाचा आहे. आणि म्हणून त्या हेतूनं मला असं वाटतं एखाद्यावर टीका केली, टिप्पणी केली तरी त्याला काही घाबरण्याची गरज नाही. सभापती महोदय, अशी जी शेलार यांनी पण तत्परता, तडप, तात्विक आणि तलवार, तलवार आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवली सभापती महोदय. त्या काळामध्ये हिंदुत्वासाठी गल्लोगल्ली अशी शिबिर व्हायचे सभापती महोदय. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी काही लोक संभाजीनगरला पाठवले, ते नंतर आम्ही आमच्यातले लोक तयार केले आणि ही तलवार अन्यायाविरुद्ध उचलण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी खऱ्या अर्थानं आम्हाला शिकवली. आणि म्हणून ही तलवार ज्या वेळेस या समाजात उचलायची गरज पडेल मग ती उचलण्याची शिकवण या हिंदुत्वाच्या विचारानं सातत्याने दिली. तत्परता, तडप आणि तात्विकता तर असलीच पाहिजे. विदाऊट तात्विकता कोणती गोष्ट करण्यासाठी मला असं वाटतं मजा येऊ शकत नाही. आणि म्हणून आज विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही निरोप देत असताना अजून माझा निश्चित 1-1.5 महिन्याचा कालावधी आहेच, परंतु निश्चित या सभागृहाने खालच्या सगळ्या मंत्र्यांनी सुद्धा निश्चित सहकार्य केलेलं आहे. सातत्यानं सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला आहे. सातत्यानं सगळ्यांनी महाराष्ट्राचा विकास हा उद्देश समोर ठेवलेला आहे. आणि मला वाटतं आपल्या महाराष्ट्रापेक्षा काही मोठं नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं मी निश्चित समाधानी आहे. समाधानी होत असताना जे जे कार्य या खुर्चीवर बसून झालेलं आहे, ही तर खुर्ची नाही, ही जबाबदारी मी समजतो. एका खुर्ची थोडी ही जबाबदारी आहे. आणि म्हणून जे जे कार्य झालेलं आहे ते निश्चित एका या महाराष्ट्राच्या हिताच्या विचारानं, शिवसेना प्रमुखाच्या विचारानं सगळं पूर्ण झालेलं असं मला वाटतं. सभा हो हो. आणि म्हणून सभापती महोदय, सातत्यानं आधी रामराजे निंबाळकर आपल्यामध्ये सदस्य म्हणून, सभापती म्हणून होते, नीलमताई होत्या. आम्ही नवीन सदस्य असतानाही सातत्याने आम्हाला वेगवेगळ्या भूमिका मांडण्यासाठी संधी दिली, वेगवेगळे विषय मांडण्यासाठी त्यांनी संधी उपलब्ध केली. आपण सुद्धा, नीलमताई होत्याच, आपण सुद्धा अतिशय खेळीमेळीनं मागच्या अधिवेशनापासून, आपण नागपूरच्या अधिवेशनापासून आपण काम करताय. निश्चित आपण सुद्धा खेळीमेळीनं हे सगळं अधिवेशन पार पाडतोय. मला असं वाटतं आज आपल्या मातोश्री आल्या होत्या, आपल्या मातोश्री आल्या होत्या, वरती मला दिसल्या होत्या, पण काही बोलायला आपल्याला संधी मिळाली नाही. आणि म्हणून त्यावेळेस मला असं वाटतं आई ही सगळ्यात महत्वाची असते आणि म्हणून शिवसेना प्रमुखाचा विचार, या सगळ्या गोष्टी निर्माण झाल्या असतात. माझी आई एक कडकपणे सोबत राहिली. एखाद्या वेळेस माझ्या मनात सुद्धा एखाद्या वेळेस असं काही थोडं बहुत इकडं तिकडं झालं तरी मला असं वाटतं जसं बैलाला आपण जू किंवा व्यसन म्हणतो तसं सातत्याने माझ्या आईच्या ताकदीनं आम्हाला लावलेलं आहे आणि मला असं वाटतं त्याचा सार्थ अभिमान मला आहे. आणि म्हणून आज ही जबाबदारी पार पडत असताना आपल्या सगळ्यांचं सहकार्य, सभापती महोदय, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आपले राज्यपाल सुद्धा सातत्यानं या संदर्भात मदत करत असतात, सहकार्य करत असतात, बोलत असतात. मला असं वाटतं पहिले राज्यपाल आहे की सगळ्यांशी संपर्कात असतात आणि म्हणून मी राज्यपालांचे आभार मानतो. मी सातत्यानं त्यांच्या संपर्कात असतो आणि म्हणून राज्यपाल असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या सभागृहाचा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि हे सगळं करत असताना मला असं वाटतं आपल्या इथले सगळे कर्मचारी, मग साधा शिपाई असेल आपला, आपले सगळे सिक्युरिटी असतील, आपले विधानमंडळातले सगळे सचिव असतील, सातत्यानं सहकार्याची भूमिका सगळ्यांनी घेतलेली. मी त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार मानतो, आपलं आभार मानतो आणि निश्चित देवेंद्र फडणवीस यांचं वाक्य देतो, मी पुन्हा येईन. धन्यवाद.